A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सध्या यशोमंदिर पतसंस्थेची निवडणूक होत असून स्थानिक उद्योजक आणि व्यावसायिकांकडून जनसेवा पॅनलला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. परिसरातील भाजी विक्रेते, फळ विक्रेते, ज्वेलर्स तसेच विविध व्यावसायिकांनी जनसेवा पॅनलच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत त्यांना भरघोस पाठिंबा दिला आहे. व्यावसायिकांच्या या सहभागामुळे जनसेवा पॅनलची लोकप्रियता वाढत असून विविध क्षेत्रातील उद्योजकांनी या पॅनलच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा निर्धार केला. जनतेच्या सेवेसाठी काम करणाऱ्या पॅनलला आम्ही पूर्ण पाठिंबा देत आहोत, असे उद्योजकांनी सांगितले. जनसेवा पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी उद्योजकांच्या या प्रतिसादाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली असून भविष्यातही व्यावसायिकांच्या हितासाठी कार्यरत राहण्याचे आश्वासन दिले आहे.
घाटकोपर या ठिकाणी सभासदांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपण असेच एका ठिकाणी या ज्वेलर्समध्ये आहोत. मंगलच्या ज्वेलर्सचं नाव आहे मंगल ज्वेलर्स. तिचे ओनर आणि तिचे मालक आपल्या अ, बरोबर आहेत. अ, या ठिकाणी मंगल ज्वेलर्सचे मालक आपल्या समवेत आहेत. तर अ, शेठ, काय सांगाल, आपण या ठिकाणी यशोमंदिरचे सभासद देखील आहात आणि या ठिकाणी या यशोमंदिर सभासद अ, जनसेवा पॅनल असेल किंवा इतर याचं इलेक्शन लागलेलं आहे, तुम्ही काय सांगाल साहेब, तुमची प्रतिक्रिया?
जनसेवा पॅनल याच्या प्रचंड बहुमताने विजयी करा आणि विमानतळावर वोट देऊन गोलक दिलीप लक्ष्मण रणधीर गोरखनाथ गोरखनाथूना आणि पुरी टीमला विजयी करा, असे माझे नम्र आवाहन आहे.
चालेल, thank you साहेब. तुमच्या तरी पण तुम्ही सभासद आहात किंवा ठेवीदार आहात, तुम्हाला या यशोमंदिर बाबत काय वाटतं, कशी आहे पतसंस्था आणि
एकदम व्यवस्थित पतपेढी आहे आणि सुरक्षित आहे आणि सगळे सहकार्य करते, क- बरोबर करते असे माझा विश्वास आहे.
ओके, धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण पाहत आहात की घाटकोपर या ठिकाणी यशोमंदिर सहकारी पतसंस्थेला सभासद फ्रूट मार्केट असेल किंवा फळ मार्केट असतील किंवा इतर दुकानदार असतील, त्यांचा खूप चांगला सपोर्ट या ठिकाणी मिळत आहे. आपल्यासमोर या ठिकाणी फ्रूट विक्रेते आहेत. साहेब, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुम्ही काय सांगाल या ठिकाणी या?
मी राहुल अ, गुप्ता नाव आहे माझा.
हां हां हां
हे संकेत हुलावळे जे साहेब आहे ते खूप चांगले आहे.
हां हां हां
यांची जे टीम आहे त्यांना सपोर्ट करा. अजूनपर्यंत जे पण मी पतपेढीला गेलो तिथून मला खूप सहकार भेटले.
जनसेवा पॅनल हा आहे आणि त्याचं चिन्ह हा
जनसेवा जनसेवा पॅनल हे जे जुने माणूस आपले काय हुलावळे साहेब, खूप छान माणूस होते आपले जुने, म्हणजे आता ते आहे नाही आहे सध्या गेले, पण ज्यांची जी टीम आहे त्यांना आपण सपोर्ट करतो, सहकार करू, हीच आपली विनंती आहे.
बरोबर बरोबर. सहा तारखेला मतदान आहे, तर तुम्ही काय सांगाल मतदारांना की वोट अ, जनसेवा पॅनल.
वोट यांना म्हणजे हे माणूसच चांगले आहे, तर हे वोट तर यांना पडायलाच पाहिजे.
हो हो, बरोबर बरोबर, चालेल, ठीक आहे, thank you, धन्यवाद.
अ, या घाटकोपर मार्केटमध्ये आहोत. छोटे छोटे जे काही उद्योजक आहेत तर त्यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी आपल्याबरोबर या ठिकाणी ही या छोटे उद्योजक वांडेपुरीमध्ये सुद्धा सभासदांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. साहेब, काय सांगाल, यशो मंदिर पतसंस्थेचे इलेक्शन लागले, तुमचं नाव आणि तुमच्याबद्दल प्रतिक्रिया काय असेल तुमची?
माझं जगदीश विजय कदम नाव. अ, जनसेवा पॅनल आणि आपले साहेब हुलवे साहेब खूप वर्षापासून आमचे हे होते, म्हणजे दुकानावर यायचे खूप वेळापासून, पण मी लहानपणापासून मी बघितलं यांना. आणि आम्ही अ, लहानपणा मी तर खूप वर्षापासून सदा सभासद आहे पतपेढीचा. आणि जनसेवा पॅनलचा एकच ध्यास, सभासदांचा विकास करायचा आहे. यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्या सगळे मतदारसंघांना. हां, आणि निशा आणि ही अ, विमानावर बटन दाबून त्यांना विजय करा.
काही असं पकडा फक्त, असं सपोर्ट आहे, असं पकडा समोर. ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.